कल किसने देखा है.
कल किसने देखा है.
जसं वाटतं तसं जगता येत नाही, जसं नको तसं मात्र जगावं लागतं.
जसं वाटतं तसं जगता येत नाही, जसं नको तसं मात्र जगावं लागतं.
आपण असं केलं तर ते बरं दिसेल का, असा विचार करून करून आपण रोजचंच रहाट गाडगं हाकत बसतो.
आपण असं केलं तर ते बरं दिसेल का, असा विचार करून करून आपण रोजचंच रहाटगाडगं हाकत बसतो.
जे करतोय ते रटाळवाणं आहे, आवडत नाही तरी गाडी रेटतच असतो.
जे करतोय ते रटाळवाणं आहे, आवडत नाही तरी गाडी रेटतच असतो.
आज नाही उद्या करू म्हणून जीवनगाडा चालूच राहतो.
आज नाही उद्या करू म्हणून जीवन गाडा चालूच राहतो.
आयुष्य संपतं पण उद्या काही उजाडत नाही.
आयुष्य संपतं पण उद्या काही उजाडत नाही.
मन मोकळं हसायला पाहिजे, पण हसलो तर बाजूच्याला काय वाटेल म्हणून हसत सुद्धा नाहीत लोक.
मन मोकळं हसायला पाहिजे, पण हसलो तर बाजूच्याला काय वाटेल म्हणून हसत सुद्धा नाहीत लोक.
काहींचा चेहरा तर इस्त्री केल्यासारखा एकदम कडक असतो.
काहींचा चेहरा तर इस्त्री केल्यासारखा एकदम कडक असतो.
चेहऱ्यावरची एकही रेषा कधी हलत नाही.
चेहऱ्यावरची एकही रेषा कधी हलत नाही.
आपण संसार वृक्षावर बसलेली पाखरं आहोत.
आपण संसार वृक्षावर बसलेली पाखरं आहोत.
सगळ्यात वरच्या फांदीवर बसलेल्या कावळ्याला वाटतं मी अधिकारी आहे.
सगळ्यात वरच्या फांदीवर बसलेल्या कावळ्याला वाटतं मी अधिकारी आहे.
चार चौघापेक्षा वेगळं वागलं पाहिजे.
चार चौघापेक्षा वेगळं वागलं पाहिजे.
तो स्वतःला पद प्रतिष्ठेच्या पिंजऱ्यात बंद करून घेतो.
तो स्वतःला पद प्रतिष्ठेच्या पिंजऱ्यात बंद करून घेतो.
शिपाई मस्त गप्पा मारत टपरीवर चहा पिऊ शकतो, जजला नाही पिता येत.
शिपाई मस्त गप्पा मारत टपरीवर चहा पिऊ शकतो, जजला नाही पिता येत.
त्याची खुर्ची आड येते.
त्याची खुर्ची आड येते.
तो मनातल्या मनात म्हणत असतो, मी रिटायर झाल्यावर अशी मजा करीन.
तो मनातल्या मनात म्हणत असतो, मी रिटायर झाल्यावर अशी मजा करीन.
शेतकऱ्यांचीही तीच गत.
शेतकऱ्यांचीही तीच गत.
अमुक गोष्ट करायची आहे पण आता वेळ नाही, जरा निवांत झाल्यावर करू.
अमुक गोष्ट करायची आहे पण आता वेळ नाही, जरा निवांत झाल्यावर करू.
मुलं, त्यांची शिक्षण, लग्न सगळं करता करता आयुष्य संपून जातं.
मुलं, त्यांची शिक्षण, लग्न सगळं करता करता आयुष्य संपून जातं.
तुम्हाला मनासारखं जगण्यासाठी मुळातच उशीर झालेला असतो.
तुम्हाला मनासारखं जगण्यासाठी मुळातच उशीर झालेला असतो.
एखाद्याला एखादं गाणं गुणगुणावंसं वाटतं, पण आजूबाजूला लोक आहेत कसं म्हणायचं, राहूनच जातं.
एखाद्याला एखादं गाणं गुणगुणावंसं वाटतं, पण आजूबाजूला लोक आहेत कसं म्हणायचं, राहूनच जातं.
असू द्या ना, तुम्ही जा मोकळ्या आभाळाखाली, गा मोकळ्या गळ्याने.
असू द्या ना, तुम्ही जा मोकळ्या आभाळाखाली, गा मोकळ्या गळ्याने.
मला पण ज्ञानेश्वरी वाचायची आहे, पाहू पुढच्या वर्षी.
मला पण ज्ञानेश्वरी वाचायची आहे, पाहू पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी तुम्ही राहालच याची काय खात्री.
पुढच्या वर्षी तुम्ही राहालच याची काय खात्री.
त्यामुळे शुभस्य शीघ्रम ज्या गोष्टी आवडतात, कराव्याशा वाटतात त्या आत्ताच करा.
त्यामुळे शुभस्य शीघ्रम ज्या गोष्टी आवडतात, कराव्याशा वाटतात त्या आत्ताच करा.
अंगात रग आहे तोपर्यंत फिरून घ्या.
अंगात रग आहे तोपर्यंत फिरून घ्या.
वय झाल्यावर मनाला काहीही वाटलं तरी शरीराला मर्यादा येत असतात.
वय झाल्यावर मनाला काहीही वाटलं तरी शरीराला मर्यादा येत असतात.
आपल्या वाचून कसं होईल म्हणून आपण गुंतून पडतो, जगणं टाळतो, पण वास्तवात तसं काही नसतं.
आपल्या वाचून कसं होईल म्हणून आपण गुंतून पडतो, जगणं टाळतो, पण वास्तवात तसं काही नसतं.
जगाचं आपल्या वाचून काही बिघडत नसतं.
जगाचं आपल्या वाचून काही बिघडत नसतं.
राजा सुखाने झोपला तरी देश चालत असतो.
राजा सुखाने झोपला तरी देश चालत असतो.
लोक आपापल्या इच्छेप्रमाणे वागतच असतात.
आपापल्या इच्छेप्रमाणे वागतच असतात.